जय हिंद. आज आपण क्वाड ग्रुप समूहाबद्दल चर्चा करणार आहोत. क्वाड ग्रुप समूहाबद्दल चर्चा करण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की जागतिक लेवलचं जे जिओ पॉलिटिक्स आहे ना, ते कम्प्लिटली चेंज झालेलं आहे आज सध्याच्या स्थितीला. त्यामागे रिझन काय, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगतो की कुठलंही रिलेशन असताना फॉरेन पॉलिसीमध्ये ते परमनंट असत नाही, ते वेळ काळानुसार चेंज होत असतं. त्याचं एक एक्झाम्पल म्हणजे आज करंटला क्वाड ग्रुप समूह. आज तुम्ही म्हणाल की क्वाड ग्रुप समूहामध्ये काय चेंजेस झालाय, की त्याचा अंत झालाय, की इथून पुढे त्याचं काय होणार आहे, अस्तित्वात असणार आहे की नाही असणार आहे. आपण सध्याची ते पॉलिसी काय, डोनाल्ड ट्रम्पची पॉलिसी काय आहे, जागतिक लेवलला सध्याची स्थिती काय, याबद्दल चर्चा करणार आहोत. आता करंटला काय झालेलं आहे की अमेरिकेचे राष्ट्रपती जे डोनाल्ड ट्रम्प आहे ना, यांनी काय केलं की यांचे जे टेन्युअर आहे, हा करंटला हा जो कालावधी ना, या कालावधीमध्ये जे फॉरेन पॉलिसीमध्ये कम्प्लिटली चेंज झालेला आहे. कम्प्लिटली चेंज म्हणजे त्याचं एक्झाम्पल म्हणजे क्वाड ग्रुप समूहामध्ये बघायला मिळतं. आज करंटला काय झालेलं आहे, जागतिक लेवलला एक ग्रुप एक्झिस्ट करतो, तो म्हणजे काय क्वाड. क्वाड ग्रुप समूहामध्ये चार देशांचा प्रामुख्याने सहभाग आहे. एक म्हणजे भारत, एक म्हणजे ऑस्ट्रेलिया, एक म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आणि एक म्हणजे जपान. या चार देशांचा क्वाड ग्रुपमध्ये सहभाग आहे. आता तुम्ही म्हणाल की ज्यावेळेस लोकेशन काय आहे, त्याचं काय एक्झिस्टन्स मध्ये काय आहे, नेमकी नेमकी त्याचं अस्तित्व काय आहे ना. आता उदाहरण सांगतो तुम्हाला मी. इथं जपान नावाचा देश आहे, इथं भारत नावाचा देश आहे, इथं ऑस्ट्रेलिया नावाचा देश आहे आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. करंटला काय झालेलं का, हा इंडिया म्हणजे इथं इंडियन ओशियन आहे, म्हणजे हिंदी महासागर आहे आणि इथं पॅसिफिक महासागर आहे. करंटला काय झालेलं आहे, हे चार देश ज्यावेळेस अस्तित्वात आहे ना, म्हणजे उदाहरणार्थ हा जो क्वाड ग्रुप समूह आहे ना, हा इन्फॉर्मल ग्रुप समूह आहे. इन्फॉर्मल म्हणजे काय की याचं प्रॉपर हेडक्वार्टर नाही, याचं एक चार्टर नाही, त्यांनी फक्त एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ते म्हणजे काय, हे जे लोकशाही देश आहे ना, जपान झालं, इंडिया झालं, ऑस्ट्रेलिया झालं आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, हे लोकशाही देश आहे ना, त्यांचं संरक्षण करायचं आणि त्यांच्या हितासाठी काम करायचं, त्या दृष्टिकोनातून या ग्रुपची स्थापना केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून काय झालेलं आहे माहिती आहे का, हा जो भाग आहे ना, म्हणजे इंडियन ओशियन आणि हा पॅसिफिक महासागर, हा जो भाग आहे ना, हा इंडो पॅसिफिक म्हणून ओळखला जातो आज करंटला नाही का 2018 पासून. पण 2018च्या अगोदरची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस हा करंटला काय झाला, हा पॅसिफिक भाग, पॅसिफिक ओशियन इथं आणि इथं आशिया कॉन्टिनेंट आहे, म्हणजे आशिया खंड आहे. आशिया आणि पॅसिफिक याला दृष्टिकोनात नाही का आशिया पॅसिफिक म्हणून ओळखलं जायचं, कळालं का. पण 2018 नंतर आहे ना, अमेरिकेने एक रिपोर्ट पब्लिश केला, त्या दृष्टिकोनात नाही का चीनला काउंटर, चीन हा देश आहे ना, चीनची अग्रेसिव्ह पॉलिसी म्हणजे आक्रमकवादी धोरणामुळे काय झालेलं आहे की जागतिक लेवलचा त्यावेळेस ना 2015 पासून ते करंटला नाही का 2024-25 पर्यंत हे ग्लोबल जिओ पॉलिटिक्स मध्ये नाही का हे कम्प्लिटली चेंज होते. आज करंटला नाही का ते कम्प्लिटली चेंज झालेले. त्यामागे रिझन काय, चीनची आक्रमकवादी नीती होती. त्या दृष्टिकोनात 2018 नंतर अमेरिकेने एक रिपोर्ट पब्लिश केला होता, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, जो ASIA -PACIFIC म्हणून ओळखला जाणारा जो भाग आहे ना, तो इंडो पॅसिफिक म्हणून ओळखला जाईल आणि त्या दृष्टिकोनात इंडो पॅसिफिक म्हणूनच याला ओळखलं जात होतं. आज कारण त्यामागे रिझन काय माहिती आहे का, चीनचे आक्रमकवादी धोरण. आक्रमकवादी धोरण म्हणजे काय, डेप्ट ट्रॅप पॉलिसी त्याला म्हणलं जातं. चीनने नाही का प्रामुख्याने जागतिक लेवलला दोन पॉलिसी अवलंबलेल्या आहे. त्यामध्ये एक म्हणजे string of pearls. String of pearls म्हणजे तुम्हाला हे रेड डॉट दिसतंय ना, हे सगळे रेड डॉट, हे बघा हे सगळे रेड डॉट आहे ना, याच्या मागे रिझन काय, हे स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी चीनची, म्हणजे चीनचे आक्रमकवादी धोरण म्हणजे काय, एखाद्या देशाला पूर्णपणे कर्ज द्यायचं, ज्यावेळेस ते कर्ज नील होणार नाही ना, त्याच्यानंतर त्याच्या भूभागावर अधिकार प्रस्थापित करायचा आणि त्या दृष्टिकोनात नाही का जागतिक लेवलला नाही का वर्चस्व प्रस्थापित करायचं आणि त्या त्या त्याचा मेन रिझल्ट काय भेटणार आहे की ग्लोबल लेवलला नाही का सुपर पॉवर बनायचं. जसं आज फॉर एक्झाम्पल अमेरिका आहे, त्या दृष्टिकोनातनं काय केलंय काय चीनने काय केलंय, आता तुम्हाला सांगतो मी. इथं जे काय नाही, इथं स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसीनुसार इथं थायलंड नावाची कंट्री आहे, इथं एक कॅनल पास केलेला आहे. त्या दृष्टिकोनात नाही का इथं म्यानमारमध्ये एक बंदरगाह आहे म्हणजे बेट आहे, तिथं नियंत्रण मिळवलं आहे. इथं बांगलादेशमध्ये एक चट्टागाव म्हणून एक बेट आहे, तिथं नियंत्रण मिळवलेलं आहे. इथं हंबनटोटा श्रीलंकेमध्ये ते एक बेट आहे, तिथं नियंत्रण मिळवलं. इथं मालदीववर नियंत्रण मिळवलं. इथं ग्वादर नावाचं पोर्ट आहे, तिथं नियंत्रण मिळवलं. म्हणजे हे भारताला पूर्णपणे घेराव घालायचा आणि असं प्रत्येक देशावर नियंत्रण मिळवायचं, असं चीनची एक पॉलिसी. नंबर सेकंड, करंटला काय झालं म्हणजे हे बघा, हा जो हे नाही पूर्णपणे हे डॅश लाईन आहे, या डॅश लाईन नुसार आहे ना पूर्णपणे घेराव घालायचं एखाद्या देशाला, पूर्णपणे नियंत्रण मिळवायचं. जसं फॉर एक्झाम्पल आज आशिया कॉन्टिनेंटमध्ये ना चीन आहे ना, चीन भारताला प्रतिस्पर्धी समजतो, म्हणजे भारताला काउंटर करण्यासाठी त्याने स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी अवलंबलेली आहे. त्या दृष्टिकोनात काय झालं, जागतिक लेवलचं जे राजकारण 2018 नंतर चेंज, 2015 नंतर चेंज झालं होतं, त्याला म्हणून इंडो-पॅसिफिक म्हणलं जायचं. आणि हा जो भाग आहे ना, दुसरी पॉलिसी म्हणजे चीनची काय आहे 9 डॅश लाईन. ही समजणं फार गरजेचं आहे तुम्हाला, कारण की ह्या दोन पॉलिसी ना स्ट्रिंग ऑफ पर्ल्स आणि दुसरी गोष्ट स्ट्रिंग ऑफ पर्ल्स म्हणजे काय, डेप्टर पॉलिसीच्या माध्यमातून स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी अवलंबली जाणार आहे. नंबर सेकंड म्हणजे 9 डॅश लाईन. 9 डॅश लाईन म्हणजे काय, आता हा जो भाग आहे ना, हा ही 9 डॅश लाईन अंतर्गत येतो. तुम्हाला सांगतो की चीनचं काय आहे म्हणजे करंटला नाही का जागतिक लेवलला चीनची नाही का डिपेंडन्सी अनेक देशांवर आहे. डिपेंडन्सी अनेक देशावर म्हणजे नॅचरल रिसोर्सेसच्या बाबतीत खनिज तेल झालं, नॅचरल गॅस झालं, या चीनला भरपूर आयात करावं लागतं. पण करंटला काय झालं, चीनने काय केलं की ही 9 डॅश लाईन ऐकली, त्यामध्ये स्पार्टली स्पार्सेल आयसलँड आहे ना, इथं पार्सेल नावाचा एक आयसलँड आहे, तुम्हाला समजलं पाहिजे हे लोकेशन. हे स्पार्सेट नावाचं एक आयसलँड आहे, इथं स्पार्टली नावाचं एक आयसलँड आहे. हे नॅचरल रिसोर्सेसच्या दृष्टिकोनातून एकदम म्हणजे स्ट्रॉंग झोन आहे. स्ट्रॉंग झोन असल्यामुळे चीनने जर इथं नियंत्रण मिळवलं ना, चीनची डिपेंडन्सी दुसऱ्या देशांवर कमी होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनात नाही का हा जो रूटने जे चीन व्यापार करतो ना, उद्या जर बाय चान्स भारताने जर आहे ना वॉरच्या सिच्युएशन मध्ये इथं जर नाही का INS Vikrant जर लावलं ना, म्हणजे चीनचं परकीय रिलेशन प्रामुख्याने सगळं काही स्टॉप होणार आहे. त्या दृष्टिकोनात चीन काय करतो, इथं अग्रेसिव्ह पॉलिसी अवलंबतो म्हणजे आक्रमकवादी धोरण अवलंबतो. ज्या दृष्टिकोनात नाही का या देशांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं जाईल, 9 डॅश लाईनवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं जाईल. याला काउंटर करण्यासाठी नाही का जागतिक लेवलला हा ग्रुप अस्तित्वात आला होता, त्याला म्हणलं जायचं क्वाड ग्रुप. आणि तेव्हा त्याच्या अगोदर आहे ना आजकालला काय झालं की इंडो-पॅसिफिक ही जी संकल्पना आहे ना, या संकल्पनेला जागतिक लेवलला दोन देश पूर्णपणे अपोज करतात, एक म्हणजे चीन आणि एक म्हणजे रशिया. करंटला काय झालेलं आहे आता हे बघा, मी तुम्हाला काय सांगतो की जेव्हा इंडो-पॅसिफिक नावाची संकल्पना जेव्हा आपण युज करतो ना, तेव्हा आपल्याला बॅलन्स व्ह्यूने चालावं लागतं जागतिक लेवलला. बॅलन्स व्ह्यू म्हणजे काय, चीनला आपल्याला काउंटर तर करायचाच आहे, पण रशिया सुद्धा हर्ट नाही झाला पाहिजे, कळालं का? रशियाला सुद्धा सोबत राहता आलं पाहिजे. त्या दृष्टिकोनात नाही का रिलेशन मेंटेन ठेवता आले पाहिजे. त्याला म्हणतात जागतिक लेवल एक नीती म्हणलं जातं, ते डिहायफिनेशन पॉलिसी म्हणलं जातं. डिहायफिनेशन पॉलिसी म्हणजे काय की वेळ काळ म्हणजे उदाहरणार्थ नाही का बॅलन्सिंग होणे चालावं लागतं. जसं नाही का अमेरिकेसोबत रिलेशन आहे, ऑस्ट्रेलियासोबत रिलेशन आहे, हे जे रिलेशन आहे मेंटेन तर ठेवायचंच आहे, त्याबरोबर रशियासोबत सुद्धा रिलेशन मेंटेन ठेवायचं आहे. याला डी हायफिनेशन पॉलिसी म्हणलं जातं, ती भारताची पॉलिसी करंटला. आज करंटला काय झालं होतं त्या दृष्टिकोनानं पहिले ASIA -PACIFIC म्हणून हे ASIA -PACIFIC म्हणून आशिया, रशिया आणि चायना हे दोघंच हे याला ASIA -PACIFIC म्हणून ओळखतात. पण जागतिक लेवलला हा करंटला INDO-PACIFIC म्हणूनच ओळखला जायचा. आणि त्याच्या मागे रिझन काय होतं, एक क्वाड ग्रुप समूह होता. आज तुम्हाला सांगतो, आज करंटला सिच्युएशनला काय झालंय, डोनाल्ड ट्रम्पची याची पॉलिसी, डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्रपती आहे अमेरिकेचे, त्यांची पॉलिसी जागतिक लेवलला कम्प्लिटली चेंज झाली. कम्प्लिटली चेंज झाल्यामुळे काय झालेलं आहे माहिती आहे का, करंटला त्यांनी काय सांगितलं की ग्लोबल लेवलला जर रूल करायचं असेल ना तर चीनला काउंटर करण्यासाठी नाही का चीन सोबत रिलेशन मेंटेन करणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून क्वाडला साईडलाईन करून आहे ना G2 group अस्तित्वात आला पाहिजे. त्यांनी एक थेरी मांडली. ही थेरीमध्ये काय माहिती आहे का, G2 म्हणजे काय, एक चीन आणि एक म्हणजे अमेरिका, हे दोन देश आहे ना जागतिक लेवलला गव्हर्न करतील. गव्हर्न केल्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, जर उदाहरणार्थ G2 group अस्तित्वात आला ना, याचं जे स्टेटमेंट आहे ना हे फक्त अमेरिकेकडनं भेटलेलं आहे. पण ग्लोबल टाइम्स म्हणजे चीनचं जे वृत्तपत्र आहे ग्लोबल टाइम्स गव्हर्नमेंटचं, तर त्याच्यात अजून पण एक स्टेटमेंट आलेलं नाही. चीनकडनं अजून कोणते स्टेटमेंट आले नाही, पण डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं नाही का भरपूर सारे स्टेटमेंट आलेले आहे की ते म्हणजे G2 group अस्तित्वात आहे ना. तुम्हाला सांगतो अजून पण हा जो ग्रुप अस्तित्वात जर आला ना तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चीनची नाही का इथं एक आपलं एक तायवान नावाचे छोटंसं आयसलँड आहे, याच्यासोबत आहे ना चीनचं आक्रमकवादी धोरण आहे. करंटला काय झालं, अमेरिकेचे इंटरेस्ट आहे ना इथं तायवान सोबत भरपूर काही, त्यामागे rare earth element REE, rare earth element जर अमेरिकेला भेटले ना, टेक्नॉलॉजीमध्ये अमेरिका ऍडव्हान्स अजून चांगल्या पद्धतीने होईल, ग्लोबल लेवलला अजून चांगल्या पद्धतीने रोल करेल. त्या दृष्टिकोनातून काय करतं अमेरिका तायवानला सपोर्ट करतं. तायवानला जर हे रिलेशन जर मेंटेन झालं ना, चीनची तायवान प्रती नीती ना ती कमी होईल. दुसरी गोष्ट अग्रेसिव्हनेस कमी होईल, जपान प्रती अग्रेसिव्हनेस कमी होईल. दुसरी गोष्ट ऑस्ट्रेलिया कॉन्टिनेंट आहे ना त्याच्या प्रती अग्रेसिव्हनेस कमी होईल. दुसरी गोष्ट त्याच्यानंतर आहे ना हा जो भाग आहे ना यांच्या प्रती जे 9 डॅश लाईनच्या माध्यमातून जे आक्रमकवादी धोरण अवलंबलंय ना त्याला सुद्धा चीन कुठे कुठे नरम पडेल, असं अमेरिकेचं धोरण आहे. परंतु काय माहिती फ्युचरला कशी पॉलिसी इम्प्लिमेंट होती, कशा पद्धतीने रिझल्ट येतो. पण त्यामागे रिझन काय, मी तुम्हाला काय बोलतो माहिती आहे का ही गोष्ट, की आज करंटला जर तुम्ही बघितलं गेलं ना क्वाड हा ग्रुपचा अंत झाला आहे की इथून पुढे अस्तित्वात राहणार आहे, आता सध्या तर माहित नाही. कारण की काय ह्या वर्षी काय झालं की क्वाड प्रत्येक ग्लोबल लेवलच्या ज्या सबमिट होता ना, म्हणजे ग्रुप अस्तित्वात असतात. जसं फॉर एक्झाम्पल मी म्हणतो तुम्हाला शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन जागतिक लेवलला एक ग्रुप आहे, याची दरवर्षी मिटिंग होती, जशी मागं मिटिंग झाली, कळालं का. तशी ब्रिक्स नावाची एक सबमिट होती, दरवर्षी होती. हे ब्रिक्स नावाची सबमिट होती, ती पण दरवर्षी होती, त्याची एक सबमिट झाली. पण तुम्हाला सांगतो क्वाड नावाचा हा जो ग्रुप आहे ना याची ह्या वर्षी कुठलीही स्पेशल सबमिट झाली नाही, सबमिट झाली नाही. त्याच्याबरोबर आहे ना ह्या क्वाड ग्रुपच्या बद्दल अजून एक सांगायचं म्हणजे काय, त्याचं मेन उद्दिष्ट काय आहे की इंडो -पॅसिफिक ह्या भागामध्ये संरक्षण करणं, लोकशाही देशांचं संरक्षण करणं आणि फॉरेन पॉलिसीला स्ट्रॉंगली इम्प्लिमेंट करणं, जेणेकरून आहे ना फ्री ट्रेड रूटच्या माध्यमातून सगळ्या देशांचं कल्याण होईल, असं मेन उद्दिष्ट आहे. पण त्याचा सेकंड उद्दिष्ट काय, चीनला सुद्धा काउंटर करणं आहे. परंतु तुम्हाला ज्यावेळेस बघतो ना आपण फॉरेन रिलेशन ज्यावेळेस मेंटेन करायचं असलं ना, संरक्षण जे खातं असतं, डिफेन्स मिनिस्ट्री असतं ना, ते सगळ्या चारही देशांचं स्ट्रॉंग असलं पाहिजे. पण आजपर्यंत नाही का फॉरेन मिनिस्टर आहे ना यांच्या मिटिंग झाल्यात, म्हणजे विदेश नीतीच्या बाबतीत मिटिंग झाल्या, पण संरक्षणाच्या दृष्टिकोनात आजपर्यंत नाही का शांघाय कॉर्प आपलं ते क्वाडची एक पण मिटिंग आजपर्यंत झालेली नाही. म्हणजे संरक्षण डिफेन्स मिनिस्ट्रीच्या बरोबर अजून एक पण मिटिंग झालेली आहे. त्यावर आहे ना प्रश्नचिन्ह निर्माण होतं, क्वाडचं आता सध्याचं अस्तित्व काय? कारण की तुम्हाला सांगतो मी, इंडो -पॅसिफिक हा जो भाग आहे ना, तिथं नाही का जागतिक लेवलची जी लोकसंख्या असणारे, सर्वाधिक लोकसंख्या असणारे देश म्हणजे भारत, एक म्हणजे चीन, हे दोन देशांचं तिथं अस्तित्व आहे. म्हणजे ग्लोबल लेवलचं जे पॉप्युलेशनच्या बाबतीत विचार करताना 65% लोकसंख्या इंडो -पॅसिफिक भागामध्ये एक्झिस्ट करते. जीडीपीच्या दृष्टिकोनातून विचार केला ना, 100% जे जीडीपी असते ना, 60% जीडीपी इंडो -पॅसिफिक भागातमधनं एक्झिस्ट करते. नंबर थर्ड, जो ट्रेडला जागतिक लेवलला जो व्यापार होतो ना, 75% व्यापार, 75% व्यापार होतो ना जो इंडो -पॅसिफिक मधनं होतो. म्हणजे या भागात बघा, ह्या भागात पूर्ण प्रामुख्याने 75% व्यापार होतो. तर त्या दृष्टिकोनात नाही का हा क्वाड ग्रुपचं महत्व किती इम्पॉर्टंट आहे या भागामध्ये हे समजलं पाहिजे. परंतु त्याच्या मिटिंगकडे ज्यावेळेस आपण बघतो ना एक विचारधारेने, तर कुठे ना कुठे क्वाडचं अस्तित्व सध्या आहे की नाहीये, कारण की यावर्षी अजूनपर्यंत मिटिंग झालेली नाही. फ्युचरला अमेरिकेने काय पॉलिसी अवलंबली, अमेरिकेने आज करंटला अमेरिकेची काय पॉलिसी आहे की अमेरिकेचं असं आहे की जो देश त्या अमेरिकेचे नाही का म्हणजे तारीफ करेल किंवा त्याच्या फेवरमध्ये काम करेल ना, त्याला तो सपोर्ट करतो. जसं फॉर एक्झाम्पल जपानची पॉलिसी अमेरिकेच्या फेवरमध्ये, ऑस्ट्रेलियाची पॉलिसी अमेरिकेच्या फेवरमध्ये, इथं फिलिपिन्स नावाचा एक देश आहे, इथं फिलिपिन्स नावाचा देश आहे, त्याची पॉलिसी अमेरिकेच्या फेवरमध्ये. म्हणून इंडियाला साईडलाईन करून आहे ना हे चार देशांच्या माध्यमातून क्वाड एक्झिस्ट करायचं, कारण की या चार देशांची आता करंटला मिटिंग झालेली आहे. आणि भारताला साईडलाईन करण्याचं मागे रिझन काय, भारताची फॉरेन पॉलिसी, भारताचे एक सध्याचे रिलेशन आहे ना रशियासोबत एकदम स्ट्रॉंग होत आहे. आणि भारताची पॉलिसी म्हणजे करंटला काय झालेलं आहे की अमेरिकेची जी पॉलिसी ना ती त्यांच्या हितामध्ये, पण भारताच्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून भारताने जी पॉलिसी अवलंबलेली ना त्या दृष्टिकोनातून कुठे ना कुठे अमेरिकेचे सेंटिमेंट हर्ट झालेले, त्यामुळे जागतिक लेवलचं राजकारण कम्प्लिटली चेंज झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून समोर आपला प्रश्न निर्माण होतो, क्वाड हा ग्रुप नेमकी आता अस्तित्वात आहे की नाहीये, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळे काय झालं त्याचं आज करंटला जर क्वाड ग्रुप समोर जर अस्तित्वात संपला ना तर जागतिक लेवलचं जे जिओ पॉलिटिक्स कम्प्लिटली चेंज होणार आहे. याबद्दल आपण आता अशा पद्धतीनं आशियावर इम्पॅक्ट पडणार आहे, जागतिक लेवलला नाही का क्वाड या समूहाचा प्रामुख्याने इम्पॅक्ट पडणार आहे. आज करंटला इथून पुढे जसं जसं फॉरेन पॉलिसी जसे जसे चेंज होणार आहे त्याबद्दल आपले लेक्चर येतच राहणार आहे. आज करंटला काय झालेलं आहे, जागतिक लेवलला देशाच्या लेवलला ना सर्वात मोठं आव्हान म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. आज करंटला का तसं बघायला गेलं ना तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळ्या गोष्टी चेंज करता येतील. म्हणजे आज देशासमोर अनेक आव्हान आहे, सगळ्या आव्हानांवर आज नाही तर उद्या मात करता येईल, परंतु ही वेळ निघून गेली तर पुन्हा येणार नाही. कारण की काय माहिती का, ग्लोबल वॉर्मिंग तुम्हाला सांगतो, त्या दृष्टिकोनातून मी देशामध्ये एक मुवमेंट चालू केली, सेव्ह एन्व्हायरमेंट सेव्ह कंट्री. त्याच्यामध्ये चार गोष्टींवर काम केलं जातं: green village, green city, water conservation, organic farming. ही जी मुवमेंट आहे ना पूर्णपणे मातीसाठी आहे, देशासाठी आहे. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तीने ना या मुवमेंटमध्ये जरी पार्टिसिपेट नाही झाला ना, पर्यावरणाचं संरक्षण करणं फार गरजेचं आहे, जे आहे ना देशाच्या फ्युचरसाठी. फ्युचर म्हणजे काय, देशाचं जे युथ आहे, म्हणजे आता उदाहरणार्थ लहान मुलं जे काय आजकालला जे अस्तित्वात येणारे आपल्यापेक्षा लहान जे बालक आहेत, बंधू आहे, त्यांना चांगलं जीवन भेटलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही मुवमेंट चालू केलेली आहे. त्यामुळे काय आहे ना, प्रत्येक व्यक्तीने पर्यावरणाचं संरक्षण करणं फार गरजेचं आहे. Thank you so much. Jai Hind. God bless you all.